वर्तकनगर येथे श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दर दिवस या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून अनेक मान्यवरांनी दर्शनासाठी उपस्थिती दर्शवली आहे. बुधवारी संध्याकाळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे Thane जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी व इतर मान्यवरांनी भेट दिली, तर आज गुरुवारी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री ganeshnaik यांनी साई मंदिराला भेट देऊन श्री saibaba चे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी आमदार संजय केळकर, साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नैबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने उजळून निघाला आहे. पहाटे saibaba ची अभ्यंग स्नान पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसेच संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले आहे. तसेच भाविक भक्तांसाठी महाभंडाऱ्याचे व लाडू प्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. या महाभंडाऱ्याचा व लाडू प्रसादाचाही भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.